आज आपण एका अशा मंदिराला भेट देणार आहे जिथे भक्तांकडून काहीच घेतले जात नाही. ना कसले फूल, ना कसली दक्षिणा, फक्त घेतले जाते ते देवाचे दर्शन. आणि हो, अजून एक असंही मंदिर जिथे साक्षात विष्णूंचा वास आहे. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया आणि या दोन भव्य मंदिरांना एक्सप्लोअर करूया. सर्वात आधी पाहूया श्री रंगनाथ स्वामी मंदिर. श्री रंगनाथ स्वामी मंदिर हे दक्षिण भारतातील सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध वैष्णव मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर कावेरी नदीच्या काठावर श्रीरंगपट्टणम येथे वसलेले आहे. या मंदिराचा इतिहास बाराव्या शतकापासून आहे आणि हे मंदिर गंग राजवंशाने बांधले होते. येथील मुख्य देवता श्री रंगनाथ स्वामी म्हणजेच भगवान विष्णूंचे शेषशाही स्वरूप, जे अत्यंत मनमोहक आणि दैवी आहे. तुमच्या मनात असा प्रश्न आलाच असणार की भगवान विष्णूंना रंगनाथ स्वामी का म्हणतात? तर रंगनाथ हे भगवान विष्णूंचे शेषनागावर शयन करणारे म्हणजेच झोपलेले रूप आहे. हे रूप भक्तांना शांतता, रक्षण आणि कृपा दर्शवतं. दक्षिण भारतातील श्रीरंगपट्टणम येथे हीच मूर्ती आहे, ज्यात विष्णू लांबलचक शयन मूर्ती जी साधारण अठरा ते वीस फूट नागावर झोपलेली आहे. ॲक्च्युली मंदिरामध्ये मोबाईल अलो नसल्यामुळे मूर्तीचा व्हिडिओ दाखवता येणार नाही, पण खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे. साक्षात विष्णू तिथे झोपल्याचा भास होतो. विष्णूंची मूर्ती नेहमी रंगीत आणि असं अलंकारांनी विभूषित असते आणि ते विश्वातील रंगांचे स्तोत्र आहेत. भगवद्गीतेतही श्रीकृष्णांच्या विश्वरूपात सर्व रंगांचं दर्शन होतं, ज्यामुळे विष्णूंना हरी किंवा रंगनाथ असं म्हणतात. श्रीरंगपट्टणम मंदिर कावेरी नदीच्या द्वीपावर आहे. पौराणिक कथेनुसार असं सांगतात की कावेरी नदीने तपश्चर्या केली आणि प्रसन्न होऊन विष्णूंनी तिला रंगनाथ रूपात दर्शन देऊन गंगा इतकी पवित्रता बहाल केली, ज्यामुळे हे ठिकाण रंगक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. पंचरंग क्षेत्रांपैकी श्रीरंगपट्टणम हे पहिले आहे जिथे विष्णू रंग देतात. मग आता हे पंचरंग क्षेत्र कोणती बरं? पंचरंग क्षेत्र हे वैष्णव परंपरेतील पाच पवित्र तीर्थक्षेत्रांचे संग्रह आहेत, जे भगवान विष्णूंच्या रंगनाथ रूपाला समर्पित आहेत. ही पाच क्षेत्र कावेरी नदीच्या मार्गावर वसलेली आहेत. ही क्षेत्र द्रविड भक्ती परंपरेत म्हणजेच साऊथकडे विशेष महत्त्वाचे असून श्री वैष्णव संप्रदायात त्याचा प्रचार झाला. आणि हे पाच ठिकाणं आहेत. पहिले ज्याला मध्यरंग म्हणतात, हे मंदिर श्रीरंगम नावाने ओळखले जाते, जे की तमिळनाडू येथे आहे आणि जगातील सर्वात मोठे वैष्णव मंदिर आहे. त्याचप्रमाणे अंतरंग, तृतीय रंग, चतुर्थ रंग हे ठिकाण तमिळनाडूच्या आसपास आहेत आणि या प्रत्येक मंदिराशी रिलेटेड पौराणिक कथाच पण आहेत. आणि हो, श्रीरंगमपट्टणम हे आदिरंग म्हणून प्रथम आणि सर्वात प्राचीन मानले जाते. असं हे भव्य आणि खूप प्राचीन असं हे मंदिर आहे.
या प्राचीन मंदिराला भेट दिल्यानंतर चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर श्री वेणुगोपाल स्वामी म्हणजे श्रीकृष्णाचे मंदिर आहे आणि आम्ही तेथे गेलो. या मंदिरात गेल्यानंतर एक नवीनच अनुभव आला, तो म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचे दान स्वीकारले जात नाही आणि मंदिरात कुठेच तुम्हाला दानपेटीही दिसणार नाही. आणि हो, अजून एक, या मंदिरात फोटोज व्हिडिओज अलो नसल्यामुळे तुम्ही मंदिरातील शांतता, त्या मंदिरातली कला आणि भक्ती अनुभवू शकतात. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर एकोणावीसशे तीस साली येथे धरण बांधले गेले आणि या धरणाच्या पाण्यात जे जुने मंदिर होते ते बुडाले. सुमारे सत्तर वर्ष ते जुनं मंदिर पाण्याखाली राहिले आणि दोन हजार साली जेव्हा कर्नाटकात दुष्काळ पडला तेव्हा हे मंदिर परत दिसले. कर्नाटकातील उद्योजक आणि समाजसेवक श्रीहरी खोडे यांच्या फाउंडेशनने हे मंदिर नव्याने बांधले. त्यांनी जुन्या मंदिराला पूर्ण डिसमेंटल केले आणि त्याची सर्व दगडे तेथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या जागेवर हलवले. डॉक्युमेंटनुसार सोळा हजारहून जास्त दगड आणि मंदिराचे पार्ट्स त्यांनी नव्या जागेवर हलवून हुबेहूब जुन्या मंदिरासारखं हे नवीन मंदिर बनवलं. दोन हजार अकरा साली या मंदिराचे पुनर्वसन हे कंप्लीट झालं. या मंदिराचा परिसर खूप स्वच्छ आहे. मंदिराच्या अवतीभोवती पाणीच पाणी आहे. खूपच सुंदर असा तो परिसर आहे. या मंदिराच्या परिसरात बसल्यानंतर मन पूर्ण रमून जाते. पुन्हा घरी जायची इच्छाच होत नाही. असे हे भव्य श्री वेणुगोपाल स्वामी मंदिर आहे. तुम्ही जर कर्नाटकात आले तर नक्कीच ह्या दोन्ही ठिकाणी भेट द्या आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद.